अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी सतिश मोटे तर व्हाईस चेअरमनपदी दिलीप नागरगोजे यांची बिनविरोध निवड झाली आहे. नूतन पदाधिकारी निवडीसाठी सहकार विभागाचे अधिकारी व्ही के मुटकुळे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक झाली. चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी प्रत्येकी एकेकच अर्ज आल्यानं दोन्ही निवडी बिनविरोध झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी मुटकुळे यांनी जाहीर केलं. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा संस्थेचे माजी चेअरमन तथा तज्ज्ञ संचालक एकनाथ ढाकणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मानद सचिव शामराव भोसले, संचालक गोरक्षनाथ शेळके, मंगेश पुंड, सुनील नागरे, रुबाब पटेल, किसन भिंगारदे, उद्धव जाधव, बाळासाहेब आंबरे, संदीप लगड, सुनील वाघ, रामदास गोरे, बबन सांगळे, बाळू मुंढे, भगवान खेडकर, सविता भाकरे, राणी वाघ फाटके, लक्ष्मण नागरे, मधुकर जाधव, नवनाथ गोळे, सेक्रेटरी प्रदीप कल्याणकर, वरिष्ठ सहाय्यक नफीस खान पठाण, सभासद युवराज पाटील, अशोक नरसाळे, एकनाथ आंधळे आदी उपस्थित होते.
आज अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर अर्थात ग्रामसेवकांची कामधेनू या संस्थेची संचालक मंडळाची माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडणूक प्रक्रियेसाठी आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहकार खात्याचे निवडणूक निर्णय अधिकारी माननीय मुटकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसेवक पतसंस्थेच्या सभागृहामध्ये संपन्न झाले. सर्व संचालक मंडळ उपस्थित राहून एकमताने माननीय सतीशराव मोठे पाटील, पंचायत समिती नेवासा यांचा चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज आला आणि व्हाईस चेअरमन पदासाठी पंचायत समिती पाथर्डी येथील दिलीपराव नागरगोजे साहेब यांची एकमेव अर्ज प्राप्त झाला. या दोन्ही उमेदवारांचे एकमेव अर्ज प्राप्त झाले व संचालक मंडळाच्या सहमतीनं या दोन्ही उमेदवारांची अनुक्रमे चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी मुटकुळे साहेब यांनी घोषित केलं व सर्व संचालक मंडळाने या बिनविरोध निवडीबद्दल सर्वांचं अभिनंदन केलं. मी स्वतः ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं आणि पतसंस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या वतीनं जी संस्थेची यशस्वी घोडदौड आहे आणि बिनविरोध निवडणुकीची परंपरा आहे ती अविरतपणे चालू राहिली, त्याबद्दल नूतन पदाधिकाऱ्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि भविष्यकाळातसुद्धा हा जो आपला सहकाराचा मेरू आहे तर तो सभासदाच्या विकासासाठी एकच ध्यास, ग्रामसेवकांचा आणि सभासदांचा विकास या ध्येय धोरणांना प्रेरित राहून अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज राहील. नूतन संचालक मंडळ आणि चेअरमन मोठे पाटील आणि व्हाईस चेअरमन आमचे दिलीप भाऊ नागरगोजे आणि त्यांच्याबरोबर काम पाहणारे मानद सचिव श्याम भोसले आणि सर्वच कार्यकारी मंडळ या सर्वांचं मनापासून ग्रामसेवकांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या कार्यास शुभेच्छा.
आज झालेल्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये ग्रामसेवकांचे नेते सन्माननीय एकनाथरावजी ढाकणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवड प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. संचालक मंडळाने विश्वास दाखवून माझी या ठिकाणी चेअरमनपदी निवड केलेली आहे. मी संचालक मंडळाचे आणि संपूर्ण सभासदांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या संस्थेला पंचावन्न वर्षाचा दैदिप्यमान असा इतिहास आहे. आमचे नेते एकनाथरावजी ढाकणे साहेब यांच्या पस्तीस वर्षाच्या झंझावाती नेतृत्वाखाली या संस्थेने अविरत अशी घौडदौड या ठिकाणी केलेली आहे. मला या ठिकाणी अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये पगारदार पतसंस्था आहेत. या पतसंस्थांमध्ये ग्रामसेवकांची पतसंस्था अहमदनगर ही राज्यामध्ये अग्रेसर आहे आणि तोच नावलौकिक या ठि यापुढेही चालू राहील अशी ग्वाही या ठिकाणी संचालक मंडळाच्या वतीने देतो. पतसंस्थेच्या वतीनं या ठिकाणी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सभासदांना विनम्र कर्ज वितरण असेल, त्यांना तत्पर सेवा असेल, त्याचबरोबर कल्याणकारी योजनामध्ये विवाहासाठी या ठिकाणी संस्थेच्या वतीने मदत दिली जाते. वैद्यकीय मदत देण्याचाही संस्थेचा या ठिकाणी मानस असून त्यासाठी संचालक मंडळ आगामी सभेमध्ये याबाबत योग्य तो निर्णय घेईल. ही संस्था खरोखरच ग्रामसेवकांची कामधेनू म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. तत्कालीन संचालक मंडळ असतील किंवा ढाकणे साहेब असतील, यांनी सर्वांनीच हे छोटंसं रोपटं या ठिकाणी वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी अपार अशी मेहनत या ठिकाणी केलेली आहे आणि तोच वारसा आम्हाला चालवायचा आहे. एकच ध्यास, ग्रामसेवकांचा विकास हे ब्रीद घेऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार असून संचालकांना या ठिकाणी योग्य न्याय देण्याचं काम आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं सभासदांसाठी करण्यात येईल अशी या ठिकाणी ग्वाही देतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
आज अहमदनगर जिल्हा ग्रामसेवक पतसंस्था चेअरमन व्हाईस चेअरमनची निवडणूक प्रक्रिया आमचे नेते मार्गदर्शक माननीय एकनाथरावजी ढाकणे साहेब यांच्या मार्गदना मार्गदर्शनाखाली पार पडलेली आहे. तसेच सर्व संचालक यांच्या सहकार्याने मला बिनविरोध काम करण्याची संधी मिळाली आणि संस्थेची जी यशस्वी घोडदौड चालू आहे, ग्रामसेवकाच्या हिताचे जे निर्णय घेतले जातात ते यापुढेही सर्व संचालकाला विश्वासात घेऊन काम करण्यात येईल. एवढे बोलून मी सर्वांचे आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.